आप देख रहे हैं Millat 24 news, यही सच है।
अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं Millat 24 news, सच को रखे आपके आगे। महाराष्ट्र और तेलंगाना की पुकार, Millat 24 news, यही सच है।
महापालिकेकडे टायमर नाही, दिवसाचे प्रकाश दिवे चालू, जनतेला भुर्दंड, सलीम इनामदार यांचा आरोप. या parbhani शहरातील दर्गा रोड, कमान जिंतूर रोड परिसरातली दिवसादिवस चालू असल्याने टायमर उपलब्ध नाही व कर्मचारी अभावी महानगरपालिकेच्या चुकीने जनतेला टेक्स कर रूपाने भुर्दंड सोसावा लागणार, असा आरोप लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी केला आहे. या महापालिकेचा दिवसेंदिवस कारभार ढासळलेला दिसत असल्याने शहरात कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिक त्रस्त. सर्वच परिसरात तुंबलेले नाल्या, स्वच्छतेच्या नावाने बोंबाबोंब. नवीन कॉलनीत पावसामुळे चिखल, बंद रस्ते, त्या त्या परिसरात नाल्या नसल्याने दुर्गंधीमुळे जागोजागी डबके साचलेले असल्याने जनतेचे आरोग्य धोक्यात. मलेरिया फवारणीकडे दुर्लक्ष. आयुक्तही जनतेला भेटण्यास निवेदन घेऊन जाणाऱ्याला भेटण्यासाठी टाळाटाळ करतात. शहरातील अनेक ठिकाणी धापे तुटल्यामुळे नागरिकांची होत असलेली कसरत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता, अनेक नागरिकांचे झालेले अपघात. 4-5 महिन्यापासून कर्मचाऱ्यांना नसलेला पगार, पेन्शनधारकांनाही वेळेवर पगार नाही. शहरात अनेक ठिकाणी लघुशंका नसल्याने वाटेल तिथे आडोसा धरून लघवी करताना नागरिक दिसत असल्याने त्याची घाण व रोगराई शहरात पसरत असल्याने मनपा आयुक्त स्वस्थ तंदुरुस्त अवस्थेत दिसत असल्याने याकडे आयुक्तांचे लक्ष जात नाही का, असा प्रश्न सलीम इनामदार यांनी उपस्थित केला आहे. लाईटचे बिल आल्याने व विद्युत पुरवठा खंडित झाल्यावर नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकण्याची वेळ येत आहे. वेळेवर मनपा दखल घेत नसल्याने शहरात अनेक प्रश्न प्रलंबित असल्याचं दिसत आहे. अनेक ठिकाणी पिण्याचे पाण्याचा विस्कळीत परिणाम. नळ घेतल्यानंतर त्याचे पैसे नागरिकाकडून रोड फुटण्याचे वसुली करतात, पण तो रोड नंतर दुरुस्त मनपा का करत नाही, असाही प्रश्न जनतेला पडलेला आहे. अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईटच नाही. अंधाराचं साम्राज्य असल्याने शहरात सूर्याचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. अंधार असल्यामुळे चोर हे सीसीटीव्हीच्या निगराणीत येत नाही. जनता त्रस्त, प्रशासक मस्त, अशी अवस्था parbhani मनापासून झालेली असल्याचे प्रखर मत प्रसार माध्यमाकडे सलीम इनामदार यांनी व्यक्त केले आहे.
महानगरपालिकेचा भोंगळ कारखानामुळे नागरिकाला त्याचा भुर्दंड बसावा लागत आहे. विद्युत खंबे पोलावरचे लाईट, स्ट्रीट लाईट दिवसा चालू आहे, टायमरच्या अभावी टायमर दुरुस्ती तसेच माणसंसुद्धा कामाला नाहीत. मग एवढा निधी कुठं जातो? हे हा एक गोडबगल असल्यामुळे मनपा आयुक्त हे यांच्याकडे ह्यांच्या या प्रकारे लक्ष असेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
काय?